आज पालघर जिल्ह्यात आपण सर्व ठेकेदार आम्हाला निधी मिळत नाही याच्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि निधीसाठी आम्ही रोज हेलपाटे मारतो प्रत्येक ऑफिसला मंत्रालयामध्ये पण त्यांचे हेलपाटे मारून झालेले आहेत आता या आंदोलनाशिवाय आमच्याकडे कुठल्याच प्रकार पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही आहे आज एक सांगलीचा हर्षल पाटील जो एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे त्यांनी आमची आत्महत्या केलेली आहे त्याबाबत आम्ही सर्व निदर्शनं केली आंदोलनं केली तरी पण या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही त्याच माध्यमातून आम्हाला आंदोलनाच्या याच्यातून सांगायचं आहे की साहेब आमच्याकडे आत्ता तरी लक्ष द्या अजितदादा पवारांना देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो की साहेब आम्हाला निधीच मिळत नाही आठ महिन्यापासून आज इकडचा ठेकेदार त्रेस्त झालेला आहे त्याची संपूर्ण फॅमिली आता रस्त्यावर आलेली आहे तर आता काहीतरी लक्ष द्या आम्हाला निधी मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय सगळ्यांचं आता पस्तीस जिल्ह्यामध्ये आपलं हे आंदोलन चालू आहे आपला पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे आदिवासी विभाग विकास विभागाचा आपल्याला निधीच मिळाला नाही आहे साहेब मागच्या एक वर्षापासून आम्ही या निधीसाठी हेलपाटे मारतोय तुमच्याकडे निवेदन देतोय शिष्टमंडळ घेऊन येतोय पण कुठल्याच प्रकारचा आम्हाला निधी मिळत नाही जवळपास आता पालघर जिल्ह्याचा एक हजार कोटीचा निधी आपला बॅलेन्स आहे जल जीवन मिशनची आता सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये सोळा हजार योजना आपल्या बंद पडलेल्या आहेत तर ह्यासाठी आमची एकच ही आहे की ठेकेदारांची आत्महत्या झाल्या नाही पाहिजेत आणि या ठेकेदारांची जर आत्महत्या हर्षल पाटील सारख्या झाल्या तर त्याला जबाबदार हे फक्त सरकार असेल जर या सरकारने यापुढे निधीबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय नाही घेतला तरी इकडचे पण कॉन्ट्रॅक्टर आता आत्महत्या करतील सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हणून एक शासनाने जो हे आणला की जेणेकरून एक इंजिनियर झालेला मुलगा त्याला काहीतरी काम मिळावं पण ते काम मिळाल्यानंतर ते काम केल्यानंतर जर पैसे त्याला मिळत नसतील आणि त्याच्यावर जर आत्महत्यासारखी सारखी मिळत असेल तर हे याच्यासारखी खेदाची बाब नाही आहे आमच्या संघटनेच्या माध्यमातून तसेच सर्व ठेकेदारांच्या माध्यमातून मंत्रिमंडळांकडे आमचे शिष्टमंडळ गेलं होतं त्यांच्यासाठी वेळ दिली होती परंतु मिटिंग घेऊन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा त्यांनी आतापर्यंत निधीबाबत कुठली ठोस भूमिका दिली नाही आम्हाला आणि निधी पण दिला नाही आठ महिन्यापासून हा ठेकेदार एकदम त्रेस्त झालेला आहे असा आरोप सुद्धा हो नक्कीच जर आम्हाला जर पैसे मिळत नसतील तर लाडक्या बहिणीला हे जे पैसे देत आहे आता लाडक्या ठेकेदाराकडे थोडा तरी विचार करावा सरकारने जेणेकरून आज एक महिला जी तुम्ही जल जीवन मिशनची योजना आणली आणि जल जीवन मिशनच्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही त्या महिलेला आधार द्याल पाणीच्या पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून पण ती योजनाच बंद पडली या ठेकेदारामुळे आज जेव्हा तुमच्या रस्त्यावर कुठला पण झाड पडतं तर त्या रस्त्यावर माणूस सांगतो हे ठेकेदार कोण आहे हा कामाचा ठेकेदार मग ते अधिकारी वर्ग त्या ठेकेदारला काम करायला सांगतात तेव्हा तुमचा रस्ता सुरळीत होतो हा ठेकेदार हा एक फार मोठी भूमिका बजावत असतो आपल्या ह्या सर्व सरकारच्या सर्व कामगिरीमध्ये पण या ठेकेदारांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाहीये मागच्या एक वर्षापासून आम्ही रोज कळकळीची विनंती करतोय सगळ्यांना निवेदन देतोय परंतु कुठल्याही प्रकारचा हा मदत केली जात नाहीये सरकारकडून निधीच्या बाबतीत आज महाराष्ट्र राज्य कंत्राटार महासंघाचा वतीने एक मोठा मोर्चा निर्माण केलेला आहे जिल्ह्यामध्ये हा सर्व विषय चालू आहे मी एक मजूर सहकारी संस्थेचा संचालक म्हणून पालघर जिल्हा या वतनी जी आज मजुरांवर जी वेळ आलेली आहे उपासमारीची वेळ आलेली आहे की मजुरांना जे पैसे मिळत नाहीये या उद्दिष्टाने हे सर्व चालू आहे ह्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे पालघर जिल्हा असो ठाणे जिल्हा असो इतर जिल्हा असो पूर्ण महाराष्ट्रभर मजूर संघटने संघटना हे खंबीरपणे महाराष्ट्र राज्य महा कंत्राट महासंघाच्या थोडस पाठीस पालघर जिल्ह्यात हा निधी किती पडलेला आणि साधारणतः किती ठेकेदार या सगळ्या या सर्व ठेकेदार याच्यामध्ये अडीचशे ठेकेदार आता सध्या तरी उपस्थित आहेत ह्याच्या आहे। पुढे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही सर्व जे मधुर सहकारी संस्थेचे लेबर आहेत हे सर्व येऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर ही आंदोलन करू कुठेतरी यामुळे पालघर पालघरतर्फे नवीन निर्माण झालेल्या जिल्ह्याचा विकास कोणत्या पालघर जिल्हा हा जेव्हा घोषित झाला तेव्हा आदिवासी भाऊ जिल्हा म्हणून घोषित झाला होता जर त्यांनाच न्याय मिळत नसेल तर ही खूप खेदाची गोष्ट आहे सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे या जनता दरबारामध्ये आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांना पण निवेदन करणार आहोत की सदर ह्याची लवकरात लवकर दखल घेऊन पालघर जिल्ह्यामध्ये जे प्रॉब्लेम होत आहेत ते लवकर